मागील अध्यायात दत्तात्रेयानं मातेच्या आठ प्रश्नांची उत्तरं दिली. पुढच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला त्यानं पुन्हा सुरुवात केली. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्तमाझामीदत्ताचा श्रीदत्तप्रबोध अध्याय अठ्ठावीसावा, पुढच्या प्रश्नांची उत्तरं. माते, तुझा नववा प्रश्न आहे की कोणतं कर्म हे चांगलं कर्म समजावं? त्याचं उत्तर ऐक. देहामध्ये दहा इंद्रिय असतात. ती आपापल्या सोयी बघतात, आपापल्या सवयीनं जगतात. त्यांच्या प्रत्येकाच्या क्रिया वेगवेगळ्या असतात. ज्यांना वस्तुज्ञान होतं आपण त्यांना ज्ञानेंद्रिय म्हणतो. कर्णेंद्रियांनी ऐकू येतं, घ्राणेंद्रियानं मकरंद कळतो, दृक इंद्रियानं दृश्य पाहता येतं, रसना रसाला जाणते. तशीच कर्मेंद्रियही पाच. ती त्या त्या कामासाठी नेमली गेली आहेत. मुखानं शब्दोच्चार होतो, ग्राह्य असेल ते अन्नोदक स्वीकारलं जातं, त्याज्य टाकून देता येतं. इंद्रियानं मैथून सुख व त्याज्य द्रव्य टाकता येतात. गुदस्थळानं मल बाहेर टाकला जातो. पाण्यानं तर सारं शरीर यथायोग्य राहतं. सर्व व्यापार सुव्यवस्थित होतात. हे सारे देहाचे इंद्रिय व्यवहार परस्पर चालतात. त्यांचा नियंता तो करता करविता परब्रह्मच असतो. कर्म गतिमान असलं तरी पण लौकिकाचारानं आपण वागतो, यालाच कर्म म्हणायचं. आता अकर्म म्हणजे काय? खरं तर प्रारब्धानं कर्म घडत असतं. लाभ किंवा हानी ही सुद्धा कर्मामुळेच घडते आणि अंतःकरणात दुःख क्षोभाच्या लोभामोहाच्या लाटा निर्माण होतात. जे काही घडतं ते आपल्याचमुळे आपणच घडवतो, आपणच हा इंद्रिय व्यापार चालवतो, यश संपादन करतो, असा अहंकार निर्माण होतो. एक बंध तयार होतो. हा अहंकाराचा बंध म्हणजेच अकर्म होय. कर्म तीन असतात, रज, तम, सात्विक. रजोगुणी कर्म म्हणजे फलासक्ती ठेवून केलेलं कर्म. तिथं अहंकाराची लागण होते आणि सदैव अपेक्षा ठेवून लाभाचीच प्रतीक्षा केली जाते. तमोगुणी कर्मा दारुण अहंकार असतो, त्यामुळे सतत दुःख मनस्ताप सहन करावा लागतो. तमोगुणी कर्म करणारा स्वतः तर दुःखी असतोच, पण तो दुसऱ्यालाही दुःख देतो, क्लेश देतो. सात्विक कर्माची महती काय वर्णावी? जे जे घडेल, भोगावं लागेल, ते ते सारं हरिअर्पण आहे या विनम्र भावानं या वृत्तीचा माणूस भोगतो, लीन राहतो. दुःखातही डगमगत नाही, सुखात गर्वानं फुलून येत नाही. याचा हर्ष, खेद, सुख, दुःख, यज्ञयाग, तपदान हे सारं ईश्वरार्पण असतं. त्याच्या मनात संकल्प विकल्पाला स्थानच नसतं. फक्त विश्वात्मकाचा ध्यास त्याच्या मनी मानसी असतो.
तप कशाला म्हणावे? अपरोक्ष ज्ञान म्हणजे तप होय. अपरोक्ष ज्ञानाचा विलास होऊन ब्रह्मरूप दृष्टीस पडतं. अंतर्बाह्य एकत्व आहे असं जाणवू लागतं. आत्मविवरणाचा विवेक प्राप्त होतो. जे जे दृष्टीस पडेल ते ते देखण्या ब्रह्मरूपात दृष्टीस पडतं. तो योगी भूतलावर असूनही नसल्यासारखा असतो. तो सतत आत्मस्वरूपी निमग्न राहतो. असुर कोण? जप, तप, पूजा, ध्यान, यज्ञ, याग, दान ह्या साऱ्या गोष्टीचा जो विक्षेप करतो तो असुर होय. ज्याच्या मनात राग, द्वेष, अहंकार, काम, क्रोध, मदमत्सर, दंभ आदी विकार थैमान घालतात, सर्व भावना वासनांवर आपलं वर्चस्व गाजवतात, ते असुर होत. ज्ञान म्हणजे काय? ह्याचं उत्तर ऐक. देहात अकरा इंद्रिय प्रबल असतात. त्यासाठी मनानं सतत सावध सतर्क राहावं लागतं. मनाला सतत विवेकाची कास धरावी लागते. सुकर्मी गुंतवावं लागतं. आडमार्ग वाममार्ग रोखून धरावे लागतात, नाहीतर इंद्रिय सैरावैरा धावतात. या इंद्रियाचं धावणं दोन्ही मार्गानं होतं. हे दोन मार्ग म्हणजे सुमार्ग आणि कुमार्ग. इंद्रिय कुमार्गाला लागली की त्यांना नानाविध भोग भोगावे लागतात, शिनावं लागतं. या दश इंद्रियांचा अधिपती म्हणजे मन. या मनाच्या इच्छेप्रमाणे सर्व कर्मे धावतात. या मनाला कांता दोन, सुमती आणि कुमती. सुमतीमुळे उत्तम गोष्टी घडतात, कुमतीमुळे अपाय घडतात. दुःखाला, पापाला, अपयशाला आणि अपकीर्तीला निमंत्रण दिलं जातं, तर सुमतीमुळे पुण्य, यश, कीर्ती लाभतं. पण हे लाभही त्रिविध असतात. सकाम, निष्काम आणि दोन्ही मिळूनही निष्काम बुद्धीनं केलेल्या कर्मात कुठंही फलेच्छा नसते. सर्व कृत्य हे परमेश्वराला अर्पण केलेलं असतं. निष्काम कर्म पुनरपि जननम पुनरपि मरणम ही क्रिया संपवत आणि अविनाशी पदाला नेऊन बसवतं. सत्यमार्गानं जाणाऱ्याला केव्हाही दुःख यातना भोगाव्या लागत नाहीत. उलट सद्भाग्य भोगावं लागतं, पण त्यासाठी उत्तम गुणांची जोपासना अत्यावश्यक असते. हे उत्तम गुण अंगी बांधण्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण, भक्ती, नाम संकीर्तन, भजन, पूजन, अर्चन, नमन आणि सतत अभ्यास पाहिजे. म्हणजे चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवता येतो. योगी, सिद्ध, ज्ञानी आणि द्विजांची संगत धरावी. साधू संत आणि गुरुदेवांशी अनन्य भक्तिभावानं वागावं, म्हणजे मन अनासक्त होतं. गुरुसेवेची गोडी लागून इंद्रिय दमन करता येतं. सद्गुरु तत्वबोधानं आत्मानात्म विवेक कळतो आणि साक्षात्कार होतो.
सद्गुरु कृपेनं हा साक्षात्कार घडतो आणि ज्ञानाचा प्रकाश अंतर्बाह्य उजळून उठतो. सर्व चराचरात अणुरेणूत परमात्म्या व्यापून उरला आहे असं जाणवतं. स्वयंभेदपणा हरपून जातो, हेच खरं ज्ञान होय. आता अज्ञान म्हणजे काय, तर जगात चराचरात प्रत्यक्ष चैतन्य तत्व ठाई ठाई व्यापलेलं आहे. ते पिंडात आहे तसं ब्रह्मांडात आहे, पण मोहलोभाचं जाळं नेत्रावर आलं म्हणजे अज्ञानाची सृष्टी अस्तित्वात येते आणि भ्रम होऊ लागतो. दोराला सर्प समजून भयभीत व्हायला होतं. रज्जू तो दोर आहे ही साधी गोष्ट तो समजू शकत नाही. तो ब्रह्म विसरून जातो, मायलाच परब्रह्म समजू लागतो. मी मी माझं, माझी मुलं, माझे आप्त असे अनंत विभक्त प्रकार कल्पून तो आपल्या संसाराचा मांड मांडतो. आपापसात भांडतो, द्वेष करतो, सर्व षडरिपूंनी बजबजून जातो. धनधान्य संपत्ती वैभव यातच गुरफटून राहतो. लोभमोहानं जर्जर होऊन कर्तव्य विसरतो. ते मिळवण्यासाठी घातपाताच्या अनेकविध युक्त्या करतो. तो योजतो आणि अनितीनं वागू लागतो. सर्पदंश झालेल्या माणसाला ज्याप्रमाणे गुळाचा गुरळा हा कडू लागतो, मिरच्यांची भुकटी गोड लागते, तशीच अवस्था अज्ञानी माणसाची असते. माया आवरणाच्या अंधारात विषयरूपी पंचफणा असलेला अज्ञान सर्प माणसाला डंख करतो व त्यामुळे कामिनी कामाचा क्षोभ होतो, बुद्धी विपरीत होते, अत्यंत विषयासक्ती सुटते, उन्माद होतो. त्या उन्मादात अविवेकानं तो वाटेल तसा वागू लागतो. तेव्हा साधू संत बैरागी त्याच्या कानापाशी सुबुद्धीचं नितळ थंडगार कास धरतात, पण ते त्याला जाळू लागतं. भजनाचा गूळ दिला तर कडू लागतो, पण नाना विषय देताच गोड म्हणून पुन्हा मागू लागतो. अनंत भोग इच्छितो, पंचेंद्रिय सुखात लिप्त होतो, विषयभ्रमात मग्न होतो, पण हे भोग काही केल्या सुटत नाहीत व त्यामुळे जन्ममरणाच्या फेऱ्यातून कधीच सुटका होत नाही. अशा जगदीश्वराला भेटावं असंही कधी वाटत नाही. उलट अनंत काळापर्यंत असेच अपरंपार विषय सुख भोगत राहावं असंच त्या माणसाला वाटतं. हे विषय सुख विषासारखं आहे, त्याचं कधीच अमृत होणार नाही. हे ज्याला कळत नाही तो खरा अज्ञानी. ह्यालाच त्याचं अज्ञान म्हणावं. आता सज्ञानी कोणते सांगतो. ब्रह्म हे सत्य सनातन आहे, त्यामुळे सर्व विश्व हे विस्तारलं गेलं आहे. धर्म, कर्म, विकर्म, अधर्म, धर्माधर्म, कृत्य अकृत्याचं वर्म, आगम आणि निगम, उत्पत्ती आणि लय हे सारं सारं तोच आहे. गती, सुगती, अवगती, मती, सुमती, कुमती, देह आणि इंद्रियाच्या वृत्ती ह्या सर्वांचं कर्तृत्वाकरण तोच आहे.
अब्रह्मस्तंभपर्यंत सर्वांतरी तोच व्यापलेला आहे. करता करविता सर्वागत तोच आहे. मूळ पदार्थी अविनाशी विश्वात्मक तोच आहे. हे जो जाणतो तोच ज्ञानी होय. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील श्री नारद पुराण संमत अठ्ठावीसावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.